नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सिंपल आणि रुचकर असं मच्छीचं जेवण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात आधी मी भात बनवायला ठेवते. त्यानंतर इथे मी कोकम एका भांड्यामध्ये दहा मिनटं भिजत ठेवलेले होते. या कोकमाचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर मी या कोकमाचा रस काढून घेतलेला आहे आणि तो मच्छीवरती घालून घेते. ही पापलेटची मच्छी आहे. ही पापलेटची मच्छी आहे तर तिच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. कोकमाचं पाणी तर मी घातलेलं आहेच. नंतर अर्धा चमचा हळद, दीड चमचा मालवणी मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ घालून मच्छीला चांगले मसाले लावून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी मच्छी तशीच झाकून ठेवूयात, म्हणजे मच्छीला मसाले चांगले लागतील. आता बनवणार आहे पापलेटचं सार. तर त्याच्यासाठी ओला नारळ लागणार आहे, तर मी नारळ फोडून घेते. पापलेटचं शेपटाकडचं आणि डोक्याकडचे भाग आहेत तर त्याचं एक कालवण बनवून घेणार आहोत. नारळ फोडून नारळातलं पाणी काढून घेतले आणि नारळाचे दोन भाग करून घेतलेत आणि असे पातळ पातळ आपल्याला सुरीने त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हा नारळ आपण खोवूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी याचे सुरीने असे पातळ पातळ तुकडे करून घेते. पातळ पातळ तुकडेसुद्धा मिक्सरला चांगले वाटले जातात. तर इथे नारळाची अर्धी वाटी मी खोबरं वापरणार आहे. भातसुद्धा बनलेला आहे. भातामध्ये काळविता फिरवून घेते आणि भातावरती झाकण ठेवते. पापलेटचं सार बनवणार आहोत. त्याच्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतले, दोन मीडियम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर. मसाला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये एक पळी आणि थोडं तेल घालून घेतलं आहे. त्याच्यामध्येच मसाले घालायचे. तर दीड चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा गरम मसाला. मसाला एखादा मिनिट तेलावरती छान खमंग परतून घ्यायचा. गॅस लो ठेवायचा, नाहीतर मसाले करपू शकतात. आता मसाले परतून घेतले, त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. हा कोकणातील गावच्या पद्धतीने आपण पापलेटचा कालवण बनवणार आहोत. मसाला घालून घ्यायचा. त्यानंतर मसाला थोडा वेळ परतायचा, जास्त परतायची गरज नाही. एखादा मिनटं मसाला मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला जेवढं पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटण होतं तर त्याच्यामध्ये मी पाणी घातलं आहे आणि ते ह्या कालवणमध्ये घालून घेतलं आहे. मला अजून थोडं घट्ट वाटतं आहे तर मी परत अजून थोडं पाणी घालते. पाणी घातल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून याला उकळी येऊ द्यायची. कालवणाला उकळी येते तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करूयात. मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे सर्व मिक्स करायचं. फ्राय पॅन गॅसवरती गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि मग मच्छी फ्रायला सोडायची. तर पिठामध्ये मी मच्छी आता चांगली घोळवून घेते. सर्व बाजूने मच्छीला छान पीठ लावून घ्यायचं. तेलसुद्धा गरम झालेलं आहे तर मच्छी फ्रायसाठी सोडून द्यायची. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते. हे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. आपल्याला रोजचा प्रश्न असतो की जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल. तर हे आपले व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. हे आपल्या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मच्छी फ्रायला घातलेली आहे तोपर्यंत आपण आता कालवणाला सुद्धा चांगली उकळी आली तर त्याच्यामध्ये मच्छी घालून घेऊ. मच्छी घालून घेतली. आता चार ते पाच मिनटं छान उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. कालवणाला छान उकळी आले. मी आता कोकमाचं जे पाणी होतं ते याच्यामध्ये घालून घेते आणि परत एखादा मिनिट शिजू द्यायचं. मच्छीसुद्धा एक साईडने फ्राय झाले तर आता ती पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चार ते पाच मिनटं मच्छी फ्राय करून घ्यायची. मच्छी जास्त वेळ फ्राय नाही करायची, एक साईडने चार ते पाच मिनटं शेकली की पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायची. जास्त जर आपण फ्राय केली तर ती चिवट होते आणि मच्छीला चव लागत नाही. हे आपलं मस्त पापलेटचं कालवणसुद्धा बनवून तयार झालेलं आहे. आणि आता मच्छी आहे तर भाकरी आलीच, तर मी इथे तांदळाची भाकरी भाजते. मच्छीबरोबर तांदळाची भाकरी खूपच छान लागते. तसं तर आपण मच्छी कशासोबतही खाऊ शकतो, जसं की भात, चपाती, भाकरी, पण तांदळाच्या आणि नाचण्याच्या भाकरीबरोबर तर खूपच छान लागते. मच्छी फ्राय झालेली आहे तर तीसुद्धा मी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते टिश्यू पेपरला शोषलं जाईल.
पूर्ण जेवण झालेलं आहे. तर मी कालवणमध्ये वरून कोथिंबीर घालून घेते. हे आपलं मस्त गावरान पद्धतीचं पापलेटचं कालवण बनून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली मच्छीसुद्धा छान फ्राय झालेली आहे. चला तर मग मी जेवण वाढते, या तुम्ही पण जेवायला. तुम्हीसुद्धा या पद्धतीने जेवण नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.